کٲم کھِچوے کہِ یَتھ پٮ۪ٹھ یہِ گژھِ نا دیوار۔
असो किंवा नसो, भारत राष्ट्रहित जपणार आणि राष्ट्राच्या हितासाठी असे हल्ले करावे लागले तर ते करणार, असं ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी म्हटलेलं आहे. भारतानं रात्री दीड वाजता हा एअर स्ट्राईक केला आणि पाकिस्तानला अक्षरशः बेचिराख करून टाकले. पाकिस्तानमधली ही दहशतवादी तळं भारतानं उद्ध्वस्त केली आहेत आणि भारताला जर तुम्ही अशा पद्धतीनं हल्ले करण्याचा प्रयत्न करत असाल तर चोख प्रत्युत्तर दिलं जाईल, हे पुन्हा एकदा जगाला आणि पाकिस्तानलाही दाखवून दिलंय.
निश्चितच या ठिकाणी आपण बघितलेलं आहे, मध्यरात्री जे मिसाईल हल्ले झाले त्यानंतर अनेक प्रतिक्रिया येत आहे. यामध्ये एम I एमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी काय म्हणताय, पाकिस्तानमधील दहशतवाद्यांच्या संरक्षण दलांनी केलेल्या सर्जिकल स्ट्राईकचं मी स्वागत करतो, पाकिस्तानी डीप स्टेटला कठोर धडा शिकवला असं असदुद्दीन ओवेसी सध्या म्हणताना दिसतंय. तर एकंदरीत पाकिस्तानला धडा शिकवा अशी प्रतिक्रिया कालच ओवेसींनी दिलेली, जेणेकरून दुसरी पहलगाम पुन्हा कधीच घडणार नाही, पाकिस्तानचे दहशतवादी पायाभूत सुविधा पूर्णपणे नष्ट करायला हवे असं सुद्धा असदुद्दीन ओवेसी म्हणालेले आहेत आणि जय हिंद असं त्यांनी पुढे म्हटलेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर हा काल रात्री जो हल्ला झालेला आहे त्यानंतर या महत्त्वाच्या प्रतिक्रिया समोर येत आहे. यामध्ये उरी असेल, पुलवामा असेल, पहलगाम असेल, हे आपण विसरलेलो नाही हे दाखवण्याचा प्रयत्न भारताकडून झालेला आहे.
असदुद्दीन ओवेसी यांनी आज हे ट्विट केलंय, मात्र दोन दिवसांपूर्वी त्यांनी पाकिस्तानला खडे बोल सुनावले होते. एक आणखी महत्त्वाची बातमी, ती लष्करच्या दोन कमांडर्सचा खात्मा करण्यात आलेला आहे. लष्करच्या दोन कमांडर्सना ठार करण्यात आलेलं आहे. आत्ताची ही सगळ्यात महत्त्वाची बातमी, भारतानं जो एअर स्ट्राईक केला त्यात लष्करच्या दोन कमांडर्सचा खात्मा करण्यात भारतीय लष्कराला यश आलेलं आहे. नऊ ठिकाणी दहशतवादी तळांवर भारतानं एअर स्ट्राईक केला आणि त्यामध्ये लष्करच्या दोन कमांडर्सना ठार करण्यात आलेले आहे. लष्करच्या दोन कमांडरचा ऑपरेशन सिंदूरमध्ये खात्मा करण्यात आलेला आहे. भारतानं मध्यरात्री दीडच्या सुमाराला एअर स्ट्राईक केला आणि या एअर स्ट्राईकमध्ये लष्करचे दोन कमांडर ठार झालेले आहेत. Operation Sindoor अंतर्गत.